साठ किलो दुसरी semi final, Soham Shelke Parner red costume, Satyam Jadhav Nagar blue costume.
चालू चालू अशी पुढे चल पुढे, चल पुढे. शाबास शाबास. पाय काढून घे, पाय काढून घे, पाय काढून घ्यायची.
पाय काढ रे, पाय काढून घे.
शाबास शाबास. चल पुढे, चल पुढे, शाबास. पुढे चालून कुस्ती करायची अशा. मागं नको सरकू, पुढे चल, पुढे चलून, पुढे चलून,
पुढे चलून कर रे.
गडबड नको करू, चल चल पुढे, चल पुढे. शाबास. हा हा, पक्का पक्का पक्का. शाबास शाबास शाबास. गावला बघ, गावला बघ, पक्का पक्का पक्का. चल चल, माग बसवायचं खाली, माग बघ, गावतोय माग, खाली खाली गावतोय बघ. उचल उचल उचल, चल. मारला मारला मारला, आवळ गिरीत खालून. गडबड नको करू, शांत कुस्ती कर होती. चल पुढे चलत राहायचं, मागं नाही सरकायचं. शाबास शाबास शाबास. गावतोय मानाने. चल पुढं तू, चल पुढे, चल पुढे. अशा पुढे चलत राह, पुढे चलत राहायचं. माग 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 माग, शाबास. काय नाही करीत यायची. गडबड नको, चल पुढं. झटकून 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 चल पुढं. शाबास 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 शाबास. पाय काढून घ्यायचा पक्का, पाय काढून घ्यायचा.
चल मागे.
हात सोड नको देऊ. पाय काढून घे झटक्यावर, चल पुढं.
हा, हाय हाय हाय, चालेल.
शाबास शाबास शाबास. पुढं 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 पुढं, मागं नाही चालायचं, चल पुढं. हा, पायाला पायाला सावा. चल, काय नाही करीत, चांगलं लागतं. चल पुढं, चल पुढं. शाबास. मागं नाही सारखं माग चल पुढं, चल पुढं.
माग नको रे.
काय नाही करीत, गडबड करणार. चल पुढं तू. शाबास शाबास. साईडला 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 साईडला, बाहेर बघ. शाबास शाबास शाबास. मान बंद. चल पुढं तू. ए गडबड नको करू. एक मारा, चल.
पॉईंट देऊ रे.
एक मारायचं पक्का, चल.
काटे की टक्कर,
आवळ खाली गिरीट, खाली ओढून मार, खाली ओढून मार, चल.
दोन एक अशी लढत चालू आहे.
एक मिनिट राहिलं, चल पुढे. मागं नाही सारखंच बाळा, पुढे चल.
माग नको करू. ए.
kusti कर तू.
माग नको रे.
थोडं ताकातून. शबाश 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 शबाश, पक्का मारायचं चल.
डाव प्रतिडाव चालू झाली.
मागे नाही चालायचं, पुढे चल, kusti कर. राहिला मिनिट राहिला, पक्का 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 पक्का, पाय काढून घे.
काही घडू शकते.
शबाश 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 शबाश.
प्ले जो जीता वही सिकंदर.
चालू चालू चल याशी. एक मार, एक मार, पक्का एक मार, चल तू.
दोन दोन गुणांनी चालू असलेली kusti.
एक पक्का मारायचं, चल पुढे.
दोन दोन, एक मिनिट बाकी.
यशा पक्का मारायचं, एक माग नको सरकू.
माग नको रे.
हा सरळ सरळ, पक्का बस, पक्का बस, प्लेन बस खाली.
एक मिनिटाचा काही सेकंद भूतकाळामध्ये जमा झाली.
ए पक्का बस. पक्का बस. पायतानो पायतानो
दोन चार अशा फरकाने kusti चालू आहे.
हात धर की, हात धर की, हात धर की, हात धर की, एक हात धर की अशी.
दोन सहा. भले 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 भले, टाळ्या वाजवा टाळ्या.
ओपन सर, ओपन सर, धर की.
दोन आठ अशी चालू असलेली kusti.
बाकी पक्का चल, एक कर.
दरम्यान रेड.
करायचं मारू तरी कर,
दोन आठ अशी चालू असलेली kusti.
एक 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 चल एक तिथनं गावतंय, चल एक मारची तरी कर, चल एक.
पंधरा सेकंद,
काय मार, चल ना तो. चल की.
काही घडू शकते. वाहेगुरु. पाच सेकंद. ब्लू कॉस्ट्युम संपलेल्या कुस्तीमध्ये जय जाधव पाथर्डी विजय झाला.